हिंदकेसरी मारुती माने यांचे स्मारक लवकरच पूर्ण करण्याचे आश्वासन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माने कुटुंबियांसह कवठेपिरान ग्रामस्थांना दिले. कुस्ती हा अस्सल भारतीय खेळ आणि कुस्तीच्या या विश्वामध्ये सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील मल्लांनी काळ गाजवला होता आणि कुस्ती क्षेत्रात स्वतःचा असा धबधबा निर्माण केला होता. ज्यांनी आपल्या कुस्ती कौशल्याने कुस्ती शौकीयांना अचंबित केले ते कवठेपिरानचे मारुती माने यांनी राष्ट्रीय स्तरावरील मानाचा किताब म्हणून ओळखला जाणारा हिंदकेसरी ही गदा पटकावली होती आणि म्हणून हिंदकेसरी मारुती माने यांच्याबद्दल कुस्ती विश्वामध्ये एक आदराचे असे स्थान आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेपिरान या गावी त्यांचे नियोजित स्मारक लवकरात लवकर पूर्ण केले जाईल, यासाठी कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे आश्वासन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले. यावेळी कवठेपिरान गावातील नागरी सुविधा यादीतील लवकरच मार्गी लावल्या जातील. तत्पूर्वी चंद्रकांत पाटील यांनी हिंदकेसरी पैलवान मारुती माने यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि स्मारकाचे काम लवकरच पूर्ण करणार असल्याचे आश्वासनही दिले. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.